खरं तर येणारा दोन हजार सव्वीसचा अखंड हरिनाम सप्ताह कुंभारी गावातच व्हावा या मागणीसाठी कुंभारी देवस्थानचे सर्वच ग्रामस्थ आणि त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व गावं ते आज हा सप्ताह आम्हालाच मिळावा या मागणीसाठी आज ते महंत ramgiri maharaj यांच्याकडे जाणार आहेत. तर याविषयी आपल्याला अधिक माहिती आणि त्याबद्दल काही प्रतिक्रिया देण्यासाठी राघवेश्वर देवस्थानचे श्री श्री एकशे आठ महंत मठाधिपती परमपूज्य राघवेश्वरानंदगिरीजी महाराज आहेत. तर याबद्दल आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया घेऊयात. बाबा, सर्वात आधी स्वागत आहे आपलं. काय सांगाल आपण?
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवर्य गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह या सगळ्या भारत देशाचे एक वैभव आहे. तेव्हा तो सप्ताह मिळावं. एकशे एकोणऐंशीवा सप्ताह आमच्या श्री क्षेत्र कुंभारी व सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविकांची इच्छा आहे. कारण याच्यापूर्वी दोन सप्ते आमच्या कुंभारीमध्ये झालेले आहे. त्याला शतक वर्षे म्हणजे शंभर वर्षे उलटून गेले. आता देवाच्या कृपेने काळ चांगला आलेला आहे. सगळ्यांची इच्छा आहे गुरुवारी गंगागिरी महाराजांचा सप्ताह व्हावा, एक मुखाने सगळ्यांची इच्छा आहे. आणि नक्कीच भगवान राघवेश्वरांच्या कृपेने, पांडुरंगाच्या आशीर्वादाने आज ती गुरुवारी रामगिरी बाबा महाराज आपल्या सर्वांना हिरवा झेंडा देतील आणि तो सप्ताह भव्य आणि दिव्य होऊन एक जगामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम त्या सप्त्याच्या माध्यमातून होतंय. कारण एवढा जनसागर बिना मूल्य एक रुपया न घेता आमचे टाळकरी सगळे एकत्र येत आहे.
नक्कीच.
एक वेळा देवाचं नाव घेतलं तरी मनुष्य चांगल्या कुळात जन्माला येतो. आता इथे एका वेळेला चारशे टाळकरी आहे आणि रात्रंदिवस भजन आहे, कोणाला पगार नाही आहे. ही अवस्था म्हणजे खूपच मोठी आहे. आणि तो सप्ताह घेण्याकरता आमचे सर्व ग्रामस्थ, सर्व भक्त मंडळ तत्पर झालेले आहे. या सर्वांचा जगद्गुरु जनार्दन बाबा असतील, गुरुवारी गंगागिरी महाराज असतील, साईबाबा असतील, राघवेश्वर भगवान असेल, या सर्वांच्या एक मुखाने तो सप्ताह लवकरच लवकर मिळावा अशी मना मनापासून प्रार्थना करूया. आणि या सप्त्यासाठी जे जे सज्ज झालेले या सगळ्या भाग्यवंतांचा एकदा टाळी वाजून आपण अभिनंदन करू, सर्वांना धन्यवाद देऊया.
याबद्दल बाबा, जसं की आपल्या राघवेश्वर देवस्थान त्याबद्दल पूर्ण कुंभारी कोपरगाव तालुक्यातनं सर्वांची मागणी होते, तर आपल्याला काही जे राजकीय मंडळी आहे, सांस्कृतिक क्षेत्रातील काही मंडळी आहे, तर यांचं काही त्याबद्दल फोर्स आहे का?
नाही, मुद्दा असा येतो, हे सगळ्या मिळून आहे आणि प्रत्येकाला ते पुण्य वाढवण्याचं काम करता येतं. सप्ताह म्हणजे काही एकासाठी नाही आहे, सर्वांसाठी आहे. आम्ही आता यांच्याकडे गेलो होतो, ते कापसे पैठणे, त्यांनी सांगितलं आम्ही नेहमी दान करत राहतो, दिल्याने मिळत राहतं. आणि त्या माध्यमातून त्यांनी खरोखरच एक वेगळं आगळं दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. अगदी पंचवीस वर्षामध्ये त्यांनी स्वर्ग खाली उतरवलं आणि त्याचा सुगंध बेटामध्ये सुद्धा त्यांच्यामुळं पाहायला मिळतो.
तेव्हा त्यांच्या माध्यमातून एकच आहे, सप्ताह म्हणजे आपल्या घरा परिवारामध्ये एक आपली मुलगी जर असली जास्त तर आपण लग्नाची तयारी करतो का नाही सुनील दादा?
बरोबर.
त्याप्रमाणे प्रत्येकाने ग्रामस्थांनी असं ठरवायचं की आमच्या घरात आता एक लग्न आहे आणि कोण किती योगदान देईन ते पाहू नका, आपण किती देतो हे पाहायचे आणि ते पुण्य आपण सर्वांनीच प्राप्त करून घ्यायचं आणि सगळेजण घेतच आहे. राजकीय असतील, आपल्या परमार्थिक असतील, तिथं भेदभाव नाही आहे, तिथं सगळ्या मिळून आहे.
बरोबर.
सबका मालिक एक.
एक.
त्याप्रमाणे गुरुवारी गंगागिरी महाराजांनी एवढा समाज एका पंक्तीला बसतो, हे फार मोठा पुरुषार्थ आहे. आणि म्हणून अगदी देवाला प्रार्थना करू तो सप्ताह आपल्याला मिळावा आणि तो सप्ताह भव्य दिव्य आपल्या हातून व्हावं, हीच देवाकडे प्रार्थना करतो.
धन्यवाद बाबा. राघवेश्वर देवस्थानचे महंत मठाधिपती राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांनी अशी आशा व्यक्त केली. त्या त्याचबरोबर येथील सर्व ग्रामस्थांनी अशी व्यक्त अशी आशा व्यक्त केली आहे की दोन हजार सव्वीसचा येणारा सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे तो कुंभारी गावातच व्हावा या मागणीसाठी ते आज जाणार आहे. तर नक्कीच आपण अशी आशा व्यक्त करूया आणि नक्कीच कुंभारी गावाला येणारा दोन हजार सव्वीसचा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे तो मिळावा, त्याबद्दल आपण ही आशा बाळगूयात. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन विनोद जाधव, प्राधान्य न्यूज, कोपरगाव. धन्यवाद.